Dharmdand News 24X7, सदैव सत्यासोबत. महिन्याच्या बाळाचा मृत्यू झाल्याचं वाटल्यानं आईच्या माहेरी आणि सासरी रडारड सुरू. डॉक्टरांनी मारली बाळाच्या तळपायाला जोरात टिचकी आणि मृत्यूच्या दाढेतून बाळ आले परत. तेलखेडी येथील मीनाबाई सचिन पावरा या होळीनिमित्त आपल्या 2 महिन्याच्या बाळाला घेऊन माहेरी सूर्यपूर, तालुका धडगाव इथं गेल्या होत्या. होळीला माहेरी आलेल्या मातेचं 2 महिन्याचं बाळ उलट्या आणि अतिरडण्यानं निश्चित पडले. घरच्या लोकांना बाळाचा मृत्यू झाल्याचं वाटल्यानं महिलेच्या माहेरी आणि सासरी रडारड सुरू झाली. अशातच जवळच असलेल्या आरोग्य केंद्रातील डॉक्टरांना माहिती मिळाली. त्यांनी रुग्णवाहिका पाठवली. स्वतःही जात वाटेतच रुग्णवाहिका थांबवून बाळाची तपासणी केली. त्यांनी बाळाला तपासले असता हृदयाची गती मंद होती, हातपाय पूर्ण थंडगार पडलेले होते, श्वास बंद होता आणि गणेश तडवी यांनी आपल्या अनुभवातून बाळाच्या तळपायाला जोरात टिचकी मारली आणि लागलीच बाळानं एक मोठा श्वास घेतला. त्यानंतर हळूहळू श्वास घेण्यास सुरुवात केली आणि मृत्यूच्या दाढेतून बाळ परत आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.